सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
राज्य शासन एकीकडे राईट टू एज्युकेशन तसेच सर्व शिक्षण अभियान यासारख्या योजनातून प्रत्येक विद्यार्थ्यांना मोफत व सक्तीचे शिक्षण मिळावे यासाठी प्रयत्न करत असतात. तसेच शाळा सरकारी असो व खासगी, अनुदानित असो व विना अनुदानित असो, त्यांना राज्य सरकारने घालून दिलेले नियम बंधनकारक असतात. मात्र राज्य शासनाच्या या नियमांना खुद शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या जिल्ह्यातच केराची टोपली दाखवण्यात येत असून Manmad येथील कंचन सुद्धा इंटरनॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल या शाळेत शासनाचे सर्व नियम धाब्यावर बसून शाळेत पुस्तके, वह्या, ड्रेस, स्पोर्ट्स ड्रेस हे घेण्याची सक्ती करण्यात येत असून यातून पालकांची मोठ्या प्रमाणात आर्थिक लूट करण्यात येत असल्याचा आरोप करत नाना निकम यांनी जिल्हा शिक्षणाधिकारी यांच्याकडे या शाळेची मान्यता रद्द करावी अशी लेखी तक्रार केली आहे. याबाबत शाळेचे संस्थाचालक अजय जैन यांच्याशी संपर्क साधला असता आम्ही असे कोणतेही कृत्य केले नसल्याचा त्यांनी दावा केला असून आमच्या शाळेतून कोणीही पुस्तके, वह्या, ड्रेस घेण्यासाठी सक्ती करत नसल्याचे संस्थाचालक जैन यांनी सांगितले. राज्य शासनातर्फे शालेय शिक्षण विभागातर्फे राज्यातील खासगी, सरकारी, अनुदानित, विनाअनुदानित सर्व शाळांसाठी नियमावली बनवून देण्यात आली आहे. मात्र अनेक शाळा या नियमांना केराची टोपली दाखवतात. खुद शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या जिल्ह्यातच इंग्लिश मीडियमच्या नावाखाली शाळांनी मोठ्या प्रमाणात पालकांची आर्थिक लूट सुरू केली असून याला गट शिक्षणाधिकारी पासून ते वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत पाठिंबा देण्याचे काम सुरू असल्याचे चित्र बघायला मिळत आहे. याचंच उदाहरण म्हणजे Manmad शहरातील नावाजलेल्या कंचन सुधा या शाळेकडून तत्कालीन शालेय राज्य शिक्षण मंत्री बच्चू कडू यांनी पुस्तके, वह्या, ड्रेस, बूट घेण्यासाठी बळजबरी करणाऱ्या शाळांची मान्यता रद्द करण्याचे आदेश काढलेले आहे. नागपूर खंडपीठाने देखील असेच आदेश दिलेले आहे. मात्र तरी Manmad शहरातील या शाळेने या नियमाला केराची टोपली दाखवली असून या शाळेतील अनेक शिक्षक हे मनमानी करतात, तसेच विद्यार्थ्यांना देखील त्रास देतात. मागेही याच शाळेत एका विद्यार्थ्याने फी भरली नाही म्हणून त्याला वर्गातून बाहेर बसवल्याची घटना घडली होती. मात्र शाळेच्या व्यवस्थापक यांनी प्रकरण अलगद मिटवून टाकले. असेच एकदा या शाळेतील बसचा अपघात होऊन या बसचा चालक हा दारू पिलेला होता. त्यावेळी देखील कारवाई झाली नाही आणि तेव्हाही हे प्रकरण दाबून टाकण्यात आलं होतं. मात्र चांदवड तालुका गट शिक्षणाधिकारी हे कायम या शाळेला क्लीन चिट देऊन पाठीशी घालत असतात. त्यांच्याकडे याबाबत तक्रार केली, मात्र कारवाई म्हणून केवळ एक धातूर मातूर नोटीस बजावण्यात आली आहे. यामुळे नाना निकम यांनी त्या जिल्हा शिक्षणाधिकारी यांच्याकडे भेट देऊन या शाळेत सुरू असलेला गैरप्रकार आणि आर्थिक लूट बाबत तक्रार करून या शाळेची मान्यता रद्द करण्याची विनंती केली आहे. निकम यांनी याबाबत अनेक पुरावे सादर केले असून जर जिल्हा शिक्षणाधिकारी यांनी कारवाई केली नाही तर मी शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांची भेट घेऊन न्याय मागणार आहे आणि शाळेच्या विरोधात आंदोलन करणार आहे, असा इशाराही निकम यांनी दिलाय. या बाबतीत संस्थाचालक अजय जैन यांच्याकडे विचारणा केली असता आमच्या शाळेत कोणत्याही प्रकारची सक्ती होत नसल्याचं सांगितलंय.
माझं नाव नाना बारको निकम. माझे दोन्हीही मुलं कंचन सुधा शाळेमध्ये मागील वर्षापासून त्यांचं ॲडमिशन घेतलेलं आहे. पण मागच्या वर्षापासून मला एक असं लक्षात आलं का शासनानं, जिल्हाधिकाऱ्यांना किंवा नागपूर खंडपीठानं जेही आदेश प्रायव्हेट शाळेंना दिलेला आहे, इंग्लिश मिडियम स्कूलला दिलेला आहे, ही शाळा एकही नियम पाळत नाही. उदाहरण द्यायचं जर ठरलं तर जिल्हाधिकाऱ्यांना किंवा कोर्टानं सांगितलेलं आहे की शाळेमधनं कुठल्याही प्रकारचे पुस्तकं, वह्या, कपडे किंवा शालेय साहित्य हे शाळेतून खरेदी करणं बंधनकारक नाही. तरी पण कंचन सुधा इंग्लिश स्कूल ही शाळेमधनं वाढीव दरानं बुक, कपडे वगैरे जे पण काही असेल ते खरेदी करण्यास सांगते. ज्या किमती ह्या शाळेमध्ये पुस्तकांच्या 500 रुपये असेल, ते जर बाहेर घ्यायला गेलं तर 230, 240 रुपये, म्हणजे जवळजवळ 50%चा डिफरन्स हे बुकांमध्ये असतो. प्रत्येक वर्षी शाळेचे गणवेश असेल, बुक असेल, हे थोड्याफार प्रमाणात चेंज केले जातात. त्याचा उद्देश असा की पालकांना नवीनच कपडे घ्यायला पाहिजे किंवा नवीनच बुक घ्यायला पाहिजे आणि हे घेतल्यामुळे पालकांची शाळा आर्थिक लूट करते. दुसरा विषय असा का शिक्षक पालक समिती, त्यानंतर शिक्षक व्यवस्थापक समिती ही प्रत्येक शाळेला बनवणं बंधनकारक आहे असा शासनाचा GR आहे. तो GR पण माझ्याकडे आहे. पण मागच्या वर्षापासून तर आजपर्यंत मी बघितलं या शाळेमध्ये कुठल्याही प्रकारची समिती बनवल्या जात नाही. मी जे संस्थापक आहे अजय जैन सर, मागच्या वर्षापासून यांचा फॉलोअप घेतोय किंवा यांच्या मागे लागलोय तर सर समितीचं काय, समिती आपण का बनवत नाही किंवा वह्या पुस्तकं शाळेतून घ्यायला बंधनकारक का करताय, तर मला फक्त उडवा उडवीचे उत्तर दिल्या जाते. आजपर्यंत माझ्या एकाही प्रश्नाचं समाधानकारक उत्तर शाळेकडनं किंवा व्यवस्थापन समिती जी शाळेची असेल यांच्याकडनं भेटलेले नाही. या संदर्भात मी जिल्हा शिक्षणाधिकारी, सर्वप्रथम मी गट विकास अधिकारी जे चांदवडला बसता यांच्याकडे गेलो, यांना निवेदन दिले 2 महिन्यापूर्वी. यांना सगळ्या समस्या ज्या आहे शाळेच्या या सर्व सांगितल्या. त्यानंतर मला तिथं कुठल्याही प्रकारची मदत झाली नाही किंवा कुठल्याही प्रकारचं ॲक्शन घेण्यात आली नाही. शाळेला एक नॉर्मल छोटंसं नोटीस देण्यात आलं आणि पुढं काहीच कारवाई झाली नाही. त्यानंतर मी आता 2 ते 3 दिवसापूर्वी शाळेचे जे जिल्हा शिक्षण अधिकारी आहे त्यांच्याकडे गेलो, त्यांना एक निवेदन दिलं आणि सविस्तर पूर्ण पुरावे जे माझ्या मी जमा केलेले आहे सर्व पुरावे त्यांना देऊन शाळेवर कठोर कारवाई करण्यास सांगितले आहे.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी आमीन शेख, Manmad.